मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेमध्ये आर्थिक वर्ष 2025-26 साठी अर्थसंकल्प सादर केला. आता या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गीयांना काय भेटणार आहे, मध्यमवर्गीयांचा फायदा काय, मध्यमवर्गीयांचे किती पैसे वाचणार आहेत, तसेच भविष्यासाठी काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, राम राम, जय भीम सर्वांना. मी PRATIK Waghmare, मी तुमचं मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट जी अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि मोदी यांनी चेंज केली आहे ती म्हणजे इन्कम टॅक्समध्ये एक छोटासा चेंज केला आहे आणि अतिशय महत्त्वाचा चेंज केला आहे. ते म्हणजे 12 लाखांपर्यंत असे मध्यमवर्गीय ज्यांचं 12 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणार आहे त्यांना इन्कम टॅक्समध्ये 1 रुपयासुद्धा भरावा लागणार नाही आहे. हो मित्रांनो, अगदी बरोबर. हे जे लाडकी बहीण, लाडका भाऊ किंवा मोफत बस तिकीट, हे जे अनेक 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 हे जे स्कीम येत आहेत, कधी विचार केला आहे इनडायरेक्टली हे जे पैसे वाटतायत, हे जे मध्यमवर्गीय लोक कमवत आहेत, जे मेहनतीचे पैसे आहेत, जे टॅक्समध्ये जात आहेत, तेच पैसे हे लोकांना फ्रीमध्ये वाटत आहेत. तर ॲक्च्युली मध्यमवर्गीय लोकांवरती खूप एक ओझं होतं, हे ओझं कुठेतरी कमी झालंय. आणि जशी निर्मला सीतारामन यांनी याची घोषणा केली तसंच तेव्हाच पूर्ण सदनामध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता जर आपण इन्कम टॅक्स स्लॅबबद्दल बोलायचं म्हटलं, जो नवीन IncomeTaxSlab आला आहे त्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, जर तुमचं उत्पन्न 16 लाख ते 20 लाखांच्या मध्ये असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये 20% टॅक्स भरावा लागेल. जर तुमचं उत्पन्न 20 लाख ते 24 लाखांच्या मध्ये असेल तर तुम्हाला 25 म्हणजे 25% इन्कम टॅक्स भरावा लागेल. आणि मित्रांनो, जर तुमचं उत्पन्न 24 लाखांच्या पेक्षा जास्त असेल, जर तुमचं उत्पन्न 24 लाख्सपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 30% इन्कम टॅक्स भरावा लागेल. हा एक नवीन इन्कम टॅक्सचा स्लॅब मी तुम्हाला सांगितला. यासोबतच स्टँडर्ड डिडक्शन जे होतं ते आता 75,000 पर्यंत वाढवण्यात आलं आहे. याचा अर्थ मित्रांनो, जो जुनावाला इन्कम टॅक्स होतं त्यामध्ये असे मध्यमवर्गीय लोक ज्यांची वर्षाची इन्कम 7 लाख आहे त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागत नव्हता. पण तीच मर्यादा आता 7 लाखांपासून 12 लाखांपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजेच तुमचे खूप पैसे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली जर म्हणायचं म्हटलं तर 70 ते 80 हजार रुपये तुमचे वाचणार आहेत. ते पैसे तुम्ही स्वतःवरती, तुमच्या फॅमिलीवरती खर्च करू शकता. तर ही खूप मोठी गोष्ट आहे ज्यामध्ये मध्यमवर्गीय लोकांना दिलासा भेटला आहे. आता याच्या पुढे जर म्हणायचं म्हटलं तर या अर्थसंकल्पामध्ये कृषी आणि ग्रामीण विकासामध्ये एक विशेष असं लक्ष देण्यात टाकलं गेलं आहे. म्हणजेच पूर्ण देशामध्ये असे 100 जिल्हे पिन पॉइंट करण्यात येणार आहेत, ज्यामध्ये उत्पन्न किंवा उत्पादन हे खूप कमी आहे. अशा जिल्ह्यांमध्ये एक ठराविक काम करण्यात येईल, जेणेकरून त्या जिल्ह्यांमध्ये उत्पन्न वाढेल. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर मागील काही वर्षांपासून पूर्ण देशामध्ये तूर डाळ झाली, मसूर डाळ झाली, मूग डाळ झाली, हे जे डाळ आहे ते डाळीचे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घसरलं आहे. तर जेणेकरून हे डाळीचं उत्पादन कसं वाढवण्यात येईल याच्यावरती खास काम करण्यात आलं आहे. तसंच किसान शेतकरी क्रेडिट कार्ड जे आहे त्याची लिमिटसुद्धा मित्रांनो वाढवण्यात आली आहे. अगोदर त्याची लिमिट 3 लाख होती, ती आता 3 लाखांपासून 5 लाख करण्यात आली आहे. सोबतच मासेमारी झालं किंवा मत्स्यपालन झालं, हे आणखीन वाढावं यासाठी अंदमान निकोबार यासारख्या प्रदेशांमध्ये एक नवीन योजना येणार आहे, जेणेकरून तिकडे मत्स्य उत्पादन वाढेल. सोबतच हे जे संकल्प घोषित केले त्यामध्ये ऊर्जा आणि वीज सुधारण्यावरती सुद्धा खूप सारे मोठे अलोकेशन्स करण्यात आले आहेत. युनियन बजेट 2025मध्ये मित्रांनो एक त्यांचं टार्गेट त्यांनी फिक्स केलं आहे की 2047पर्यंत 100 GW एवढी ऊर्जा उत्पन्न होणार आहे. आणि तसंच देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये एक अणुभट्टा 100 अणुभट्टा ते क्रिएट करणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी 20,000 कोटी रुपयांचं अलोकेशन केलं आहे. तर देशाला ऊर्जेमध्ये त्यांची डिमांड वाढावी किंवा देशाला एक संपूर्ण एक सफिशियंट अशी ॲटॉमिक एनर्जी मिळावी त्यासाठी इथे खूप चांगला विचार करण्यात आला आहे. यासोबतच भारत देशाचा कणा असणारे गाव, ग्रामीण, जिथे खूप मोठ्या प्रमाणात आपली पॉप्युलेशन राहते, ह्या ग्रामीण विकासावरती प्लस शहरांच्या विकासावरती सुद्धा एक खास लक्ष देण्यात आलं आहे. तर याच्यावरती बोलायचं झालं तर बिहारमध्ये सर्वात मोठं ग्रीनफील्ड इंटरनॅशनल एअरपोर्ट क्रिएट किंवा नवीन एअरपोर्ट बनवणार आहेत. तसंच पश्चिम काशी कालवा प्रकल्पाअंतर्गत 50,000 प्लस 50,000पेक्षा जास्त हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आणणार आहे.
मित्रांनो, अजून जर जर बोलायचं झालं तर यासोबतच तंत्रज्ञान, निर्यात, व्यापार, GST, startups, तुम्हाला स्टार्टअप करायचं आहे, तुमचं स्वतःचा बिझनेस ओपन करायचा आहे, त्यासाठी सुद्धा एक नवीन अलोकेशन्स घोषित करण्यात आले आहेत. तर तुम्हाला ओव्हरऑल संपूर्ण ह्या युनियन बजेटबद्दल काय वाटतं मला खाली कमेंट करून सांगा. आणि ही व्हिडिओ मध्यमवर्गीय लोक जे अजूनसुद्धा जुन्या इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये अडकून पडले आहेत, अशा मध्यमवर्गीय लोकांना जास्तीत जास्त पाठवा. आणि मित्रांनो, मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.